साहित्य, आपलं संस्कृती इतकी मोठी आहे. सो जेव्हा केव्हा आपल्या मुलांनी काहीही गाणी ऐकावीत किंवा काहीही कुठलीही गोष्ट करावी, त्यांच्यावर हे सगळे संस्कार व्हावे. आणि मला हे इथं तुम्ही सगळेजण जे जमलायत ना, ते बघून खूप आनंद वाटतोय की आपल्या या ट्रस्टच्या माध्यमातून आपली संस्कृती जपण्याचा हे लोक सगळे जे प्रयत्न करतायत आणि इथून पुढच्या पिढ्यांमध्ये तुमच्या माध्यमातून पण तो होईल अशी मला आशा वाटते. मी सर्वप्रथम माफी मागतो, कारण आमच्यापैकी मी पण इथं, मी पुण्यात आज राहिलो केवळ यांना मी शब्द दिला होता म्हणून. अजयला आज जमलेलं नाही, पण तो नक्की मिस करेल हे जेव्हा त्याला आम्ही हे सगळे सांगू. पण माझ्या सगळं कुटुंबांबरोबर इकडे मला येता आलं, त्यामुळे मला खरोखर खूप बरं वाटतंय. तुम्हाला सगळ्यांना भेटून पण खूप बरं वाटतंय. आणि इथून पुढे जेव्हा जमेल तेव्हा आम्ही नक्की अशा प्रकारच्या कार्यक्रमामध्ये आम्हाला नेहमी सांगा राजू शेठ, पुढच्या वर्षी पण सांगा, आम्ही नक्की येऊ. आणि तुम्हाला तर सगळ्यांना माहिती आहे मी जास्त गाणं कधी म्हणत नाही. मी एक प्रयत्न करतो. नाही, नाही, नाही. हो ताई, थांब जरा. हा, भिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची, उभी पंढरी आज नादावली. तुझे नाव ओठी, तुझे रूप ध्यानी, जीवाला तुझी आस का लागली. जरी बाप साऱ्या जगाचा परी तू आम्हा लेकरांची विठू माऊली. माऊली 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 रूप तुझे. माऊली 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 रूप तुझे. बोला माता माता की, गणपती बाप्पा. खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद. यानंतर सुप्रभातम सादर करणाऱ्या सगळ्या ग्रुपला मी आमंत्रित करतो. सौभाग्यवती वळामे मॅडम आणि त्यांचे सर्व सहकारी यांनी व्यासपीठावरती यावं.